मी नागेश कुटारे, अध्यक्ष cidco वाळूज महानगर बचाव कृती समिती. आज या ठिकाणी वाळूज महानगरमधील सर्व पत्रकार बंधू तसेच माझ्या समितीचे सहकारी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून cidco वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून वर्ष 2020 ते आजपर्यंत शासन प्रशासन स्तरावर आम्ही पाठपुरावा केला होता. या पाठपुरावाअंती बऱ्याच घडामोडी घडल्या. त्याच्यामध्ये आम्हाला सपशेल शासन आणि प्रशासनाकडून अपयशाचा सामना करावा लागला होता. त्याच्यानंतर आम्ही एक तिसरा डोळा, ज्याला म्हणतात आपण संविधानात्मक बाब घेऊन जे काही आम्हाला मॉडेल किंवा आम्हाला आश्वासित सिडकोने केलं होतं, तर त्या विकासाचं मॉडेल पूर्ण करूनच हस्तांतरण करावे किंवा असमर्थता दर्शवू नये, ह्या मागणीसाठी आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये 10 एप्रिल 2021मध्ये दिलेली होती. त्याच्यानंतर महिनाभरामध्येच कोर्टाने संबंधितांना <clears throat> नोटिसा बजावून cidco असेल, जिल्हाधिकारी असेल, माननीय विभागीय आयुक्त असेल, शासन असेल, यांना नोटिसा बजावून हे कामं करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्याच्यानंतर cidco प्रशासन संचालक मंडळाने पहिल्या टप्प्यामध्ये 89 कोटी रुपये, माझ्या मतानं मार्च का एप्रिलमध्ये 2021मध्येच 89 कोटी रुपये मंजूर तातडीचे केले होते. त्याच्यानंतर सुद्धा पाठपुरावा करून विविध लोकप्रतिनिधीला आम्ही विनंती केलेली होती. त्याच्यामध्ये स्थानिक माननीय संजय शिरसाट असतील, डॉक्टर अंबादास दानवेदादा असतील, चंद्रकांत खैरे साहेब असतील, इम्तियाज जलील साहेब असतील, भागवतजी कराड असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, अतुल सावे साहेब असतील, प्रकाशदादा सोळंकी असतील, यांनासुद्धा, प्रकाशदादा सोळंकी माजलगावचे विशेष आमदार, त्यांनासुद्धा आम्ही विनंती केली होती. त्या विनंतीच्या अनुषंगाने दोन विधान भवनामध्ये ज्या विधानसभेचं सत्र झालं होतं, त्या सत्रामध्ये त्यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला होता आणि सिडकोला जा विचारला होता की तुम्ही या ठिकाणी पूर्ण काम केल्याशिवाय जाऊ नका. त्या अनुषंगाने आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 2024 जानेवारीमध्ये बैठक असीम कुमार गुप्ता साहेब यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली होती. तेव्हाच त्यांनी 200 कोटी रुपयापर्यंतची कामं, मुख्य रस्ते असतील, पथदिवे असतील, <clears throat> पाण्याची टाकी असेल, मलनिस्सारण प्रकल्प असेल, पावसाच्या पाण्याचं नियोजन असेल, सेवा सुविधाचे भूखंड असतील, रस्ता रोड अलाइनमेंट असेल साऊथ सिटी ते धुळे सोलापूरपासून आतमध्ये आणि बॅलन्स 25% भाग असेल, हे सर्व विकास कामे cidco करण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी सूचना दिलेल्या होत्या. लोकसभा आल्यामुळे त्या निविदा प्रक्रियेला थोडासा विलंब झाला आणि लोकसभेनंतर पूर्ण निविदा प्रसिद्ध झाल्या आणि बऱ्याच एजन्सीला कामाचं स्वरूप किंवा कामाचं टेंडरसुद्धा त्यांनी दिलेलं आहे आणि वर्क ऑर्डरसुद्धा दिलेलं आहे. पावसाळा संपल्या संपल्या पूर्ण रस्ते चकाचक गुळगुळीत 100% होणार आहेत. नगर 1, नगर 2 आणि नगर 4 हे सुद्धा रस्ते पूर्ण होणार आहेत. बाकी राहिला विषय, जे काही तुम्ही पाहताय गार्डनचे रिझर्वेशन असतील, स्टेडियमचे रिझर्वेशन असतील, पोलीस स्टेशनचे रिझर्वेशन असतील किंवा सोशल फॅसिलिटीचे ज्या काही भूखंड आहेत ते रिझर्वेशन कुठेतरी आपण पाहतो की त्या ठिकाणी कामं सिडकोनी ते डिनोटिफाईड करून, एक उदाहरण मी देईल, 52/2चं भोंडे पाटीलच्या बाजूला ज्या ठिकाणी स्टेडियमचं रिझर्वेशन होतं त्या ठिकाणी आता एक विकासक त्या ठिकाणी विकास करायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ आपण विकासकाला दोषी देऊन बिलकुल चालणार नाही, कारण की त्यांनी सिडकोकडे मागणी केलेली होती किंवा तुम्ही हे हस्तांतरण करून घ्या, मात्र cidco प्रशासनाने केलेलं नाही. म्हणून मी शासनाला, प्रशासनाला तसेच विशेष करून आपले या विभागाचे लोकप्रतिनिधी माननीय संजय शिरसाट साहेब यांची संचालकपदी नियुक्ती झाली, MD म्हणून ते आता झालेले आहेत, त्यांना मी विनंती करेल की जे काही ऑप्शनल आणि कंपल्सरी रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये एक सेवा सुविधा लोकांना मिळेल, एक चांगल्या पद्धतीचं गार्डन या सगळ्या विकास होईल आणि ज्या पद्धतीने तुम्ही मॉडेल प्रकट केलं म्हणजे प्रसिद्ध केलं ते कुठं पूर्ण होईल, म्हणून मी त्यांना विनंती करेल, शासनाला सुद्धा विनंती करेल की तुम्ही ऑप्शनल सुद्धा कंपल्सरी रिझर्वेशनमध्ये करा. शासन किंवा cidco प्रशासनाने जे 12/310 ठराव जो घेतला होता आणि असमर्थता दर्शवली होती ते सबसेल खोटी आहे ही आम्ही त्यांना वेळोवेळी सिद्ध करून दिलेली आहे. त्याचा एक प्रमुख भाग जर म्हणलं तर आपण त्यांना बैठकीसुद्धा आम्ही बोललो जानेवारीच्या की सिडकोला विकण्याजोगी 1300 कोटी ते 1000 कोटी रुपयाचे भूखंड त्यांच्याकडे आहेत. तुम्हाला आता ते दिसतील विकास होताना किती cidco निविदा काढेल. आताच तुम्ही मागे पाहिलेले 100 कोटी सिडकोला फायदा झाला, तुम्हीच बातम्या प्रसिद्ध केल्या, दोनदा सिडकोनी भूखंड विक्री केली, 100-100 कोटी छोटे छोटे पॉकेट त्यांनी केलेले, म्हणजे याचाच अर्थ त्यांच्याकडे 1000 ते 1300 कोटी रुपये त्यांच्याकडे प्रलंबित शिल्लक आहेत. हे सर्व असताना cidco या ठिकाणी बिलकुल जाऊ देणार नाही, आम्ही जाणार सुद्धा नाही. आम्हाला पूर्ण विश्वास आहे, आम्हाला न्यायालयावर जास्त मोठा विश्वास आहे. त्याच्यामुळं मी यांना विनंती करेल शासनाला की सिडकोची नियुक्ती तात्कालीन राज्य शासनाने जे की आपले जुने होते 90च्या दशकामध्ये शहराचा विकास सभोवती व्हावा, औद्योगिक विकास महामंडळ त्यांनी निर्मिती केली, त्याच्यामुळे औद्योगिक विकास असेल त्याचा परिसरात आहे 27 खेड्याबद्दल तर आपण बोलतच नाही, ते तर अंधारातच आहे. ज्या ठिकाणी तुम्ही येलो झोन दाखवून तुम्ही स्वप्न दाखवलेले आहे, we make city म्हणून तुम्ही एक डेव्हलपमेंटचा प्लॅन दाखवला ते पूर्ण करावा. आता एक शोकांतिका अजून एक दुसरी गोष्ट अशी आहे की वाळूज महानगर प्रकल्प म्हणून आपण बोलतो आणि कधीच आपण नगर 3चा उल्लेख याच्यामध्ये कधी करत नाही. मात्र आजपासनं मी तुम्हाला सांगतो की आमचे नगर 3चे आरगडे साहेब आणि वाकचौरे साहेब सुद्धा त्या ठिकाणी ते आलेले आहेत. आपल्या वाळूज महानगर बचाव समितीच्या यशला बघून त्यांनी वेळोवेळी आपल्याला फोन केला होता, मात्र त्यांनी संघटित अजून झालेलं नाही. मी त्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की तुम्ही सुद्धा एक लढा उभारा, तुम्ही कायदेशीर तुम्ही मागणी करा. गेल्या 3 दशकापासून ते 4 दशकापासून त्यांच्या शेतावर रिझर्वेशन सिडकोने टाकून ठेवलेले आहे आणि आज त्या ठिकाणी काही दिवसापूर्वी शासनाने विधान भवनामध्ये जाहीर केलं की नगर 3 आम्ही डिलीट करतो, कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता, बरोबर आहे ना, शेतकऱ्याला कुठलाही विश्वासात न घेता त्यांनी डिलीट केलेलं आहे. याचाच अर्थ या शेतकऱ्याला घोर अन्याय झालेला आहे, शेतकरी चलबिचल झालेले आहेत. एक ते एक वेगळ्या पाऊल भविष्यामध्ये उचलून एक लढा उभारण्याच्या तयारीमध्ये ते आहेत आणि त्यांना सुद्धा एक नागरिक म्हणून, एक cidco बचाव समितीचा एक अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी विनंती करेल आणि मी सर्व पत्रकारांना विनंती करेल की जे काही 200 कोटीचे कामं सर्व शेतकरी कुटुंबातील नागरिक रहिवासी cidco परिसरातील असतील आणि समितीचे पदाधिकारी असतील, आमच्या माध्यमातून विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, सोसायटीच्या पदाधिकारी त्यांनी सिडकोकडे पाठपुरावा केला, म्हणूनच हे काम या ठिकाणी आज येणाऱ्या काळामध्ये सुरू होणार आहे. हे सुद्धा तुम्ही प्रसिद्धी द्यावी आणि शासनाला तसेच संचालकाला सुद्धा माझी विनंती आहे की ऑप्शनल रिझर्वेशन असेल किंवा हस्तांतरण असेल ते नवीन नगरपालिका करूनच हस्तांतरण करावे. डेव्हलपमेंट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कसलीही हस्तांतरण करू नये. जर हस्तांतरण त्यांनी केले तर आम्ही परत माननीय उच्च न्यायालय असो किंवा सर्वोच्च न्यायालय असो त्या ठिकाणी जाऊन आम्ही नक्कीच दाद मागण्याची आमची तयारी आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.